सध्या अंबाजोगाईमध्ये दोन महत्वाच्या अ, आघाड्या आहेत, तर आपण कुठल्या आघाडीला अ, पाठिंबा देणार आहेत? अशी आ- सध्या आपल्या इथे चर्चा चालू आहे की आपण कुठल्या तरी एखाद्या आघाडीबरोबर जाणार आहोत, त्या आघाडीला आपण अध्यक्षपदाच्या उमेदवाराला पाठिंबा देणार आहोत.
हा, कसं आहे, आता मी स्वतः अपक्ष उमेदवार आहे, त्याच्यामुळं अध्यक्षपदासाठी जे ज्यांना बी पाठिंबा द्यायचा आहे, तर एक सांगतो, मी लय मोठा नाही आहे, मी गरीबच आहे, पण माझं कार्य तेवढं मोठंच आहे. पण ज्या बी नगराध्यक्षाला मी पाठिंबा देईन तर त्याला कमीत कमी पाच हजार मत अंबाजोगाई शहरामध्ये ही अशोक गंडले ह्याच्या माध्यमातून त्या नगराध्यक्षाला मिळणार ह्याची गॅरंटी देतो. का इथले दिव्यांग वधू जे जे वयस्कर वर्ग आहे ज्यांचं मी केलंय, पाच हजार वोटिंग प्रहारच्या माध्यमातून माझ्या हातात आहे, तर ते शंभर टक्के ज्या अध्यक्षाला मी पाठिंबा देईन त्या अध्यक्षाला अंबाजोगाई शहरातून पाच हजार मतं पूर्ण अंबाजोगाई शहरातून द्यायची तर जिम्मेदारी घेईनच. पण माझ्या प्रभाग क्रमांक पाच मधून जो वर्ग मला मानणार आहे, ज्या लोकांसाठी मी झटलोय आणि ज्या लोकांसाठी मी मेहनत घेतली, आज बी घेतली, उद्याही घेणार, परवाही घेणार, ह्याच्यानंतरच्या काळात घेणार, ती वोटिंग पूर्ण ज्या अध्यक्षाला मी पाठिंबा जाहीर करेन त्याला तो वोटिंग शंभर नाही तर एक लाख टक्का मिळून जाईल.